नाही, ती लेटेस्टच लागतं, ती बिना आल्याच टाकायचं. टोमॅटोची आणि कांद्याची ग्रेव्ही लय भारी होतो. वाव सोयाबीन.
मॅडम करतात आता काय, कांदा त्यांनी
लाल करायचा आहे सोयाबीन.
अं, तेल तापाय ठेवलंय, हे कांदा त्यामध्ये टाकतायत, लाल करायचा. मॅडम काय करायचं मला एकदा सांगा, सोयाबीन चिल्ली का सोयाबीनची भाजी?
नाही, सोयाबीनची भाजी. सोयाबीन चिल्ली करायला बाकीचं सामान नाही आपल्याकडं अजिबात.
नाही आहे ना? मग आता ही सोयाबीनसाठी ही कांदा गरम होतोय. हा, पलीकडे बघा त्यांनी त्यासाठी कोशिंबीर,
कोथिंबीर सर,
कोथिंबीर, अं, टोमॅटो, थोडीशी मिरची, तिथं कांदा आहे.
टोमॅटो,
आणि ह्या ज्या बघुल्यात दिसतंय ना ते पलीकडं सोयाबीन आहे एक बघुलं भरून.
सोयाबीन
आणि आम्ही आज जेवणासाठी कुठं भाकरी कुठं ठेवल्यात हो का, इथं इथंच पलीकडून भाकरी दिसतील, त्या भाकरी केलेल्या आहेत.
बापरे नाही.
आणि इथं मेथीची भाजी, त्यामध्ये कोणती डाळ आहे मॅडम सांगा?
त्याच्यात मुगाची डाळ आहे.
खूप टेस्टी अशी मुगाची डाळ टाकलेली त्यामध्ये, हे लसूण पण पेस्ट केलेली इथं, हे सगळं मसाले आहेत आमचे. आता मॅडम आवर्जून असं सोयाबीन भाजी बनवत आहेत आणि अजून त्यांच्या चेहऱ्यावर हसू येते, म्हणजे खूप एनर्जी.
अरे मला येत नाही सोयाबीनची भाजी.
जवळजवळ पंधरा दिवस झाला प्रवास केला, मी स्वतः व्हिडिओ काढायचं सुद्धा बंद केले, पण ते म्हटले की सर माझा व्हिडिओ काढायचा आहे, मला खूप एनर्जी माझ्यात अजून अजून मी महिनाभर घरी जायची इच्छा नाही माझी.
एनर्जी. हा, घरी जायची इच्छा नाही, पण मला नंतर आठवलं लय काम आहेत म्हणून गप घरी जायचं आता.
तर हे झालं आमचा उलचा थोडासा कांदा परतून. मॅडम ते मसाले कोणते मला दाखवा ना, एवढे मसाले पुढे आताशी दिसले मला. गरम मसाला आहे नाव दिसतंय, एक धना पावडर,
हा, हे बघा, गरम मसाला, गोडा मसाला, अजून धना पावडर आहे, मिरची पावडर आहे. मिरची पावडर कुठे गेली?
हा हा आहेत आहेत आहे बरेच मसाले आहेत.
मिरची पावडर पण आहे.
हम्म
अख्ख्या प्रवासात आम्ही हे मसाले वापरलेत. आम्हाला ह्या मसाल्यांनी कुठंच प्रवासात त्रास झाला नाही, जळजळ झाली नाही, काहीच नाही.
कसले ऍसिडिटी नाही, कोणाला कसले प्रॉब्लेम नाहीत. हा प्रॉब्लेम फक्त काय झालाय, आम्ही बर्फात अचानक गेल्यामुळं थोडेसे सर्दी वगैरे नॉर्मल झालेलं आहे थोडेसे, कारण आणि त्यात बी आम्हाला फिक्स असा आराम नाही.
आजारी थोडं पडलं सगळे.
आम्ही जास्त प्रवासात दिवस घालवलाय, रात्र सुद्धा प्रवासात असल्यामुळं थोडंसं ताण होणारच आहे.
आम्ही नुसतं फिरतोय इकडून तिकडून, तिकडून इकडं.
हा हे ह्या गोष्टी आम्ही समजू शकतोय. आता मॅडम सोयाबीन टाकताना मला सांगा,
हा सोयाबीन, हा आता
ही आमची गाडी अशा स्पॉटच्या ठिकाणी की आम्ही राजस्थानमध्ये आणि आम्ही कुठेही स्वयंपाकाला थांबून दिवस मावळच्या आधी आम्ही एकदा पोटात टाकून घेतो, म्हणजे आमच्या प्रवासाला मोकळे. आणि आम्ही कुठे हॉटेलवर आज आमचे फर्स्ट टाइम एकदा गॅस संपला होता म्हणून आम्ही गॅस घ्यायच्या वेळेस जेवलो, आणि आज दुसऱ्यांदा सगळ्यांची इच्छा झाली पराठा खायची, त्यामुळे आम्ही पराठा खाल्लेला आहे आज. हा गोडा मसाला बघा तुम्ही, प्रथमेश स्पेशल गोडा मसाला हा या सोयाबीनसाठी आम्ही टाकतोय. हे सगळं लाल भडक असं कांदा परतून झालेला आहे, मसाला एकदम ग्रीन आहे, एकदा बघून घ्या, मस्त अशी टेस्ट येईल त्याला. आता
आता कांदा लसूण मसाला.
हे बघा कांदा लसूण मसाला, तो पण प्रथमेश कांदा लसूण मसाला आहे.
हे स्पेशल मॅडम फॅक्टरी कुठे आहे याची?
शिरूरमध्ये आहे, मोठं त्यांचं गोडाऊन आहे आणि मोठी कंपनी प्रथमेशची त्यांना.
ऐका, आमच्या शिरूरमध्ये सुद्धा म्हणजे भारतातून म्हणते जे मुघल आले होते ते सगळे मसाल्यासाठीच आले होते. चुकून इकडं थांबले नाही ते लय दिवस, यांनी नको नको करून सोडलंय. पण आपल्या महाराष्ट्रातून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना हुसकावून लावलं एकदाच. अजिबात कधी महाराष्ट्र जिंकून दिलं नाही पूर्णपणे त्यांना.
हम्म
तीन शाही लढत होते, कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही आणि मुघल वरून चौथी.
मग
तरी पण आपण त्यांना अजिबातच कधीच शरण गेलो नाही. अधूनमधून गेलो शरण,
मॅडम जरासा मसाला.
हळद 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 कुठं ठेवली तुम्ही?
पण ते परत जिंकून आपले जेवढे आता हे जाऊ दे, हे वेगळाच मुडे.
हळद घेऊन गेलते का मी?
मग तुम्ही हॉटेल काय लावलं?
ते टाकलं.
ते टाकते, हळद द्या ना मला.
हो मॅडम, किती शाही होते बघा ना
बऱ्याच लय शाया होत्या सर, तरी मराठी टिकून राहिले.
आपल्या. हा, आणि त्यावेळेस कसे होते आपले गनिमी कावा एकदम स्पेशल मस्त असा होता. होय,
गनिमी कावा म्हणजे आताची गोरीला वॉर.
गोरिल्लावर का
हा, म्हणजे प्लॅनिंगनी.
काजल, इन हाथों ने सिर्फ हथियार छेड़े, चलाना नहीं भूले. हत्यारच दगड, दुसरं काहीच नाही सध्या.
इन हाथों ने तो हथियार भी नहीं छोड़े. जर्नी से डर नहीं लगता साहब, जर से लगता है. <laughs>
थोडस हे घ्या ना, पाणी घ्या ना.
टेम्परेचर वाढलंय तुझं लय.
टेम्परेचर वाढलंय माझं, इथलं पण आणि इथलं पण.
होयाचं का
हम्म
होय.
ए बाई टाकी सोयाबीन का पाणी ओतायचं?
थांब ना.
थोडस हे होऊ द्या ना, मसाला शिजन ना.
मीठ टाकलं का जमलं मॅडम त्याला?
नाही, मी मीठ मला असं नाही मिठाचा.
हे बघा, ही स्पेशल आचारी,
थांबा, ते ठसका उद्या मीठ टाकते आधी, थांबा.
स्पेशल आचारी.
कोथिंबीर फोडणीत नाही टाकली काय बाई?
नाही,
ए थोडं फ्रेश वन टरबूज खा.
टाका ना उशी शिजून त्याच्यात कोथिंबीर.
मला असं नाही मिठाचा आवडत.
मग कसा
भाजी सगळं सगळं टाकल्यावर
भारी होईल. कालवण आहे ना, सेक्सी होणार आहे.
मी बिझी.
आपण तेवढी बीप मारू सर, तेवढं बीप मारा आमचं.
वा वा,
बीप मारा, टिप मारा.
नाही, फक्त बीपच मारा.
सरांच्या लक्षात राहिलं तर बरं झालं सर, नाही तर डायरेक्ट याकडे इकडचं तिकडचं मध्ये बघतच नाही तर सर.
मला मुझे नहीं पता, मैंने सुना भी नहीं, मेरे साथ वो बात कर रहा था.
या फक्त या माणसामुळे झालंय आता बरं का, फक्त या माणसामुळे.
ए, या बाईनी
अत्याचार केले तुम्ही ते.
घरी गेल्यावर नाही स्वयंपाक केला म्हणावं म्हणजे झालं.
त्याच्यामुळेच मी म्हणलं हे फक्त या माणसामुळे झालंय.
अहो तिचं म्हणणं काय आहे माहिती का, सोयाबीन खा.
पिळून टाका, पिळून टाकायचं असतं जांभळं मॅडम, दे मी इकडं
वाव, सोयाबीन आता.
बघू मी इकडे पिळते नाही नाही.
पिळून देईन. असं पिळायचं. कसा कसा पिळायचं?
हा
हलू का मी?
हलवा, मी पहिल्यांदा करते म्हणून मला माहिती
हा?
हा, तुम्ही मूव ऑन करा.
लय भारी होणार आहे भाजी मॅडम, तुम्ही पहिल्यांदा करताय.
वाव, त्याला सगळा मसाला खेळलं.
हा ना.
हा, सगळा मसाल्याचा.
म्हणजे आचारी चांगली आहे ना मी, काय वाईट नाही एवढं.
आचारीचा नवरा भारी.
हो.
काका करे छे
टाक.
होय.
श्रेय गेला कुठं कमी नका पडू. टायमाला तर हजर होते का तिथं? भाजी करून झाली तुमच्या मॅडमची.
कोणाची?
मॅडमची.
त्याला कूट टाकायचा काय थोडा शेंगदाण्याचा
अहो, मी बघितलं म्हणजे भाजी गोड जाईल.
कूट टाकायचा.
हा, टाकायचा ना थोडासा.
थोडासा, मग मस्त अजून भारी लागेल.
<laughs> अजून भारी नाही.
भारी नाही ग.
मग
आता शिकवलं मला, आता शिकवलं.
काय लेट करून
तुमची भाजी कसली असती? येस,
ते घ्या बरं शेंगा कुठे इकडं आणि ते द्या कोथिंबीर टाकून आता.
हा टाका ना कूट, तुमचा हात सुक्का आहे.
थोडी पातळ करा ना.
नको सर, ती गिजगिज लागते ना.
गिजगिज लागते
करा
नाही, चिकन चिलीच
हो.
ना, करा करा,
खाल्ल्यासारखं लागेल ते.
काय नाही होत,
पातळ करा, करा करा
पातळच करायची थोडी.
पातळ करा सर. वा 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 वा, थोडं पाणी टाका त्यात.
कोथंबीर सगळी टाका, वायाला जाईन ती.
नको, राहू द्या की सर, चिरलेली कोथंबीर.
आई मावशी, कोथमीर आहे इकडं हो.
वल्ले ओल्ली ती कोथिंबीर, कोथिंबीर चांगली लागेल.
कापलेलं कोथमीर सगळी टाका, वायाला जाईन.
त्या बाबाचं असं आहे, आलं की सगळंच उधळून द्यायचं.
नाही बस तरी बी
अय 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 काजल काजल,
इमर्जन्सी इमर्जन्सी लागती.
एकदा इकडे बघा सगळे.
कुठला भाजी त्या काढला
अय एकदा इकडे बघा.
हलवा
काय सोयाबीन हलवा,
भाजी
हे मेथीची भाजी इथे झाली बघ तयार.
गॅस अजून टाक ना खूप थोडा.
होय
आता तसे बी आपल्याला
कुठं आहे ना आता? आता कुठं संपलं काय करता तुम्ही?
नाही बास आता.
एवढंच कुठं राहिलं
आता भातावरच येणार तशी बी आपण.
एवढ्या पिठाला,
हो पातळ करायची का अजून का बास?
नाही, बास बास बास.
एवढ्या पिठाला एवढं कुठं नाही लागत.
मोकळी सोयाबीन छान लागत.
हे कशात झाकण
मी काय म्हणते, नाही हलवते मी.
मी धरते, तुम्ही हलवा जोरा जोरात धरा.
मटन मसाला पाहिजे होता, मटन मसाल्याशिवाय भाजीला मजा
हा,
हे आमच्या
नाही.
सांबर नाही तर मटन मसाला.
तेलाची प्लॅस्टिक कुठे ठेवली?
हा
हो का तिथं आहे तिथं शेंगदाणे टाकले ना भाजीचा
हो, माग काय लावू नका,
हा, काय म्हणल्या?
ऑडिओ लावू नका त्यांना म्हणा, ऑडिओ लावू नका माग.
काय म्हणते?
काय लावायचं?
झाली ना?
Yes sir.
बस आता मी बंद करतो हे. अशी आमची रेडी झालेली. आता आम्ही ही मेथी हिच मिरची टाकायची राहिली काय?
काजल ताई हो गोडा मसाला ठेवला का? थोडा टाका ना, शेंगदाण्याचा वास जाईल.
हो मॅडम, हो मॅडम, मिरची टाकायची राहिली का?
हा नाही तिखट तशा मिरच्या खात नाहीत ना तुम्ही लई. मी खाते पण खात नाही, थोडं टाकलंय मी तसं फोडलेलं आहे ना वास जाईन दे.
नाही ना? बरं बरं, चालतंय चालतंय, चालेल. आता
भाजी सोयाबीनची आहे, पण चिकन खाल्ल्यासारखी लागते एकदम जबरदस्त.
गरिबांचं आणि व्हेजिटेरियनचं हे चिकनच आहे.
हा, गरिबांचं चिकनच आहे. व्हेजिटेरियन लोकांचं चिकन.
गरीब गरिबांचंच नाही, व्हेजिटेरियन लोकांचं पण चिकनच आहे.
मॅडम मी बी कोणत्या भाषेत बोललो मग?
तेच ना, मराठी.
कोणच्या? व्हेजिटेरियन. आपल्याला काय जमतं?
मसाला खरंच टेस्ट आहे जबरदस्त.
सोयाबीन चिल्ली.
चिकन सोडून
हा चिकन काय?
चिकन सोडून जमत.
मेथीची भाजी,
सॉस भारी वाटत होती ना
सोयाबीन, हे चकू खाते सोयाबीन, अजून एक कढईभर सोयाबीन, सोयाबीनच सोयाबीन.
भाजी चांगली आहे.
कडू लागतो थोडं का
काय कडू लागते?
सोयाबीन.
कडू लागते.
काय नाही नाही, तरी मॅडमनी ब्रेड आणून ठेवलेले इथं
ब्रेड आणि जाम खायची मला कालपासून,
कालपासून. आता सकाळ खायचं.
कुणी चारा ना मला.
दुकानं गेली का मग जाम आठवतं.
हा.
नाही नाही, त्यांनी ब्रेड त्यांनी ब्रेड घेतला आणि राजस्थान लागलं.
नाही, गुजरातमध्ये भेटन, गुजरातमध्ये.
हॉस्पिटल राजस्थान इथं काहीच भेटाना.
आज थोडी जाऊ.
मग
मोठं आहे आणि लोकसंख्या रस्त्याच्या कडेला सुद्धा दुकान नाही, सहसा नाही भेटत.
मला इथलं एकच सिस्टीम लय आवडली.
नाही. काय?
कुठं पण अं, एखादं हॉटेल असं काय असं त्याच्यावर पधारोसा.
हम्म.
प्रेमात या. आपल्या इकडं टॉर्च लावतात रस्त्यानीच आणि टॉर्च दाखवतात आतमध्ये या.
या या.
जबरदस्ती केल्यासारखं.
तिथं त्यांना टॉर्च लावायला ठेवणारा पण परवडायचा नाही.
नाही, वाहतूक कमी, लोकसंख्या कमी, रस्त्याच्या कडेला गाव आतमध्ये असली तरी.
जाणार हम्म.
हम्म.
हा नॅशनल हायवे तो बाहेरून गेलेला आहे. रस्ते चांगले आहेत. रस्त्याचे एक फूट जरी खाली उतरलं तर सगळ्या फुफाट्यात गाडी फसू शकते असं आहे.
रस्ते लय मस्त.
रस्ते चालवताना म्हणजे गाडी चालवताना नाही चालवावं लागते.
हा, आम्ही जेवण करतो. आमचा हा शेवटचा राजस्थानमधला व्हिडिओ. यानंतर आमच्या लागला आता द्वारका म्हणजे गुजरात. धन्यवाद.